मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीतील सातवी कविता माझी मराठी या कवितेचा अभ्यास आज आपण करणार आहोत. या कवितेच्या कवयित्री आहेत मृणालिनी कानिटकर जोशी. या कवितेमध्ये मराठी भाषेची थोरवी, मराठी भाषेचा गौरव, मराठी भाषेची स्तुती या कवितेच्या माध्यमातून कवयित्रीने केलेलं आहे. या कवितेमध्ये मातृभाषेविषयी आपुलकी निर्माण व्हावी, मराठी भाषेविषयी आपल्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावा, त्याचबरोबर आपल्या आईविषयी सर्वांना प्रेम असते, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या भाषेवरती, आपल्या मराठी मातृभाषेवरती प्रेम असलं पाहिजे, असं या कवितेच्या माध्यमातून कवयित्री मृणालिनी कानिटकर जोशी यांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीला मी हे कविता आपल्यासमोर गाऊन दाखवणार आहे, मग त्यानंतर या कवितेचं स्पष्टीकरण होईल. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रतन कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. तिच्या एकेका शब्दाला रतन कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ.
माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये.